जे मुस्लिम महाराजांच्या सैन्यात होते, अगदी स्वराज्याच्या हेतून प्रेरित होऊनच महाराजासोबत नव्हते, तर ते भाडोत्री सैनिक या पद्धतीने ते वागायचे. ते कधी विजापूरकडे असायचे, कधी महाराजाकडे असायचे. त्याच्यामुळे शेख सुभान अलीचा हा दावा अत्यंत चूक आहे.
अफजल खानाचा वकील, त्याचं नाव काय आहे? अफजल खानाच्या वकिलाचं माहित आहे? इतिहासात लिहिलं कृष्णाजी भास्कर. आता मी परेशान झालो. मी म्हणलं इतिहासकारांनी शिवाजी महाराजांचं नाव लिहिताना शिवाजी महाराजांचं शिवाजी शहाजी भोसले, शहाजी राजाचं नाव लिहिताना शहाजी मालोजीराव भोसले, मासाहेब जिजाऊचं नाव लिहिताना जाधव आडनाव लिहिलं, अफजल खान होता लिहिलं, आदिल शाह होता लिहिलं, दिलेर खान होता लिहिलं. मग कृष्णाजी भास्कर याचं आडनाव का नाही लिहिलं? मी म्हणलं इतिहास लिहिणाऱ्याची शाही संपली असेल लिहिता लिहिता. मग विचारवंतांनी, अभ्यासकांनी, संशोधकांनी नाव शोधून काढलं, त्याचं नाव कृष्णाजी भास्कर कुलकर्णी. आता बघा, समजून घ्या, अफजल खानाचा वकील कृष्णा भास्कर कुलकर्णी अफजल खानाला घेऊन प्रतापगडावर येतो. तुम्हाला आता विधानसभा आहेत, लोकशाहीमध्ये समजून सांगतो. एखादा नेता जात असताना त्याचे कार्यकर्ते असतात घोषणा देणारे असतात ना, तसा अफजल खान हा नेता, कृष्णा कुलकर्णी त्याचा कार्यकर्ता. आता अफजल खान येतोय प्रतापगडावर, कृष्णा कुलकर्णी समोर आहे, त्याच्या घोषणा काय असतील? अरे हमारा नेता कैसा हो, अफजल खान जैसा हो. अरे येऊन येऊन येणार कोण? अफजल खान शिवाय आहे कोण? अफजल खान तुम आगे बढ़ो, कृष्णा कुलकर्णी तुम्हारे साथ है. असणार ह्यात घोषणा असणार ना. आता शिवाजी महाराज येत आहेत, शिवाजी महाराजांचा कार्यकर्ता सिद्धी इब्राहिम येतोय, सिद्धी इब्राहिम घोषणा देतोय, अरे हमारा नेता कैसा हो, शिवाजी महाराज जैसा हो. येऊन येऊन येणार कोण? शिवाजी महाराजाशिवाय आहे कोण? शिवाजी महाराज तुम आगे बढ़ो, सिद्धी इब्राहिम तुम्हारे साथ है. आता सांगा, देशद्रोही कोण है? कौन है देशभक्त कौन है और देशद्रोही कौन है? कृष्णा कुलकर्णी कौन है? देशभक्त है?
म्हणजे इतिहास का लपवता तुम्ही? जेव्हा तुम्ही झाक्या दाखवल्या तर सांगायचं ना. अफजल खान दाखवला, शिवाजी महाराज दाखवले, अफजल खानाचा वकील बी दाखवायचा, कृष्णा कुलकर्णी शिवाजी महाराजांचा दाखवायचा, नाही दाखवला. मनात पाप आहे तुमच्या. मग आता जेव्हा शामियान्यामध्ये तंबूमध्ये आले तर शिवाजी महाराजाला आधीच माहित होतं. कसं? शिवाजी महाराजांचे वडील शहाजी राजे, त्यांचा मित्र रंदुल्ला खान, त्यांचा पुत्र रुस्तुम जमान, सरदार आदिलशाहचा पगार आदिलशाहची आणि CID Chhatrapati Shivaji महाराजांचा. त्याने आधीच सांगितलं, महाराज सावध राहा, खान येतोय, त्याच्या मनात पाप आहे. कसं सांगितलं? तुम्ही म्हणसाल तुम्ही मनात आलं ते बोलतायत, मी तसं बोलत नाही. संत तुकाराम महाराजांचा वारकरी आहे मी, सत्य असल्याशिवाय बोलणार नाही. शिवचरित्र एक अभ्यास, सेतू माधवराव पगडी, पान नंबर 260 वर याचा उल्लेख आहे. जमल्यास महाराजांस ठार करणे ही गुप्त सूचना विजापुरी दरबाराकडून खानास देण्यात आली होती. ही गोष्ट शिवाजी महाराजांना त्यांचा विजापुरी मित्र सरदार रुस्तुमे जमान यासकडून कळाली, म्हणून महाराजांनी खानास मारायचे ठरवले. आता शिवाजी महाराजांना माहित होतं अफजल खानाने शिवाजी महाराजांची मान दाबली, शिवाजी महाराजांनी कोथळा काढला, अफजल खान ओरडत ओरडत पळाला. आता मला सांगा, बाजूला कृष्णा कुलकर्णी, त्यानं काय म्हणायला पाहिजे होतं? बरे झाले महाराज, आपण खानासी मारले, मी ईडीच्या सीबीआयच्या भीतीपोटी त्याच्यासोबत गेलो होतो महाराज, तुम्ही तर आमच्यासाठी स्वराज्य स्थापन करत आहात, मला एक संधी द्यावी महाराज, मी स्वराज्याची सेवा कराल, म्हणायला पाहिजे की नाही? नाही म्हटला. त्यांना शिवाजी महाराज तलवार चालवली, शिवाजी महाराजच्या डोक्यावर लागली, शिवाजी महाराज रक्तबंबाळ झाले. त्याला वाटलं शिवाजी महाराज त्याला मारणार नाही, पण शिवाजी महाराजांचे गुरु मासाहेब जिजाऊ संत तुकाराम महाराज त्यांनी सांगितलं होतं, शिवबा अन्याय अत्याचार करणाऱ्याची जात पाहायची नाही, जो कोणी असेल त्याला शिक्षा झालीच पाहिजे. शिवाजी महाराजांनी तलवार चालवली, एका ठाक्यात एका कुलकर्णीचे दोन कुलकर्णी.